अकोले तालुक्यात सुरू असलेल्या अवैध दारू व अवैध धंदे रोखण्यासाठी गावोगावी ग्रामरक्षक दल स्थापन केलं जाणार आहेत. तालुक्यातील 147 पैकी 112 ग्रामपंचायतींनी प्रांताधिकारी यांच्याकडे ग्रामरक्षक दल स्थापन करण्यासाठी परवानगी मागणारे ठराव पाठवले आहेत. या अनुषंगानेच आज तालुक्यातील पहिले ग्रामरक्षक दल धामणगाव आवारी येथे तहसीलदार डॉक्टर सिद्धार्थ मोरे यांच्या प्रमुख उपस्थितीत आज शुक्रवारी स्थापन करण्यात आले आहे. अण्णा हजारे यांनीच ग्रामरक्षक दलाची कल्पना मांडली व शासनानं त्याचा शासन निर्णय केला. त्याच अण्णा हजारेंच्या जिल्ह्यात अकोले तालुक्यानं 112 गावात ग्रामरक्षक दल स्थापनेचा संकल्प करून अण्णांना वाढदिवसाच्या दिवशी वेगळ्या शुभेच्छा अकोले तालुक्यानं दिल्या आहेत. आमदार डॉक्टर किरण लहामटे यांच्या पुढाकारानं अकोले तालुक्यात दारूबंदी चळवळ सुरू झाली. कार्यकर्ते व अधिकारी यांची बैठक झाली. 62 गावात दारू विक्री सुरू होती. त्यानंतर आमदार यांनी सर्व सरपंच व पोलीस पाटील यांची एकत्रित बैठक घेतली व गावातील अवैध दारू बंद करण्याचे आवाहन केले. त्यानंतर मोठ्या प्रमाणात पोलीस व उत्पादन शुल्क विभागाच्या धाडी सुरू आहेत. तहसीलदार सिद्धार्थ मोरे यांच्या अध्यक्षतेखाली असलेल्या दारूबंदी समितीनं तालुक्यात ग्रामरक्षक दल स्थापन करण्याचं ठरवलं. त्याप्रमाणे गटविकास अधिकारी अमर माने यांनी सरपंच यांना पत्र देऊन ग्रामरक्षक दल ठराव देण्याचे आवाहन केले. अशासकीय सदस्य हेरंब कुलकर्णी यांनी 50 पेक्षा जास्त सरपंचांना फोन करून विनंती केली. सरपंच संघटनेच्या वतीनेही प्रयत्न करण्यात आले. दारूबंदी कार्यकर्त्यांनी परिसरात पाठपुरावा केला. याला यश येऊन 147 पैकी 112 ग्रामपंचायतींनी विनंती ठराव दिले आहेत. लवकरच प्रांताधिकारी यांच्या परवानगीने या सर्व गावात ग्रामरक्षक दल स्थापन केले जात आहे. ग्रामरक्षक दलाचे सर्व सदस्यांना ओळखपत्र दिली जातील व त्यांना कामाची माहिती देण्यासाठी कार्यशाळा आयोजित करण्यात येईल, असे अकोले पोलीस निरीक्षक बोरसे यांनी सांगितलंय. ग्रामरक्षक दलामुळे तालुक्यातील अवैध दारू मटका बंद होण्यास नक्कीच मदत होईल. यात पुढाकार घेणाऱ्या या सर्व गावकऱ्यांचे आमदार डॉक्टर किरण लहामटे यांनी अभिनंदन केलंय. काशीनाथ घनकुटे व ग्रामपंचायत विभाग विस्तार अधिकारी ग्रामरक्षक दल स्थापनेचे नियोजन करत आहेत. दरम्यान आज धामणगाव आवारी येथे स्थापन करण्यात आलेल्या ग्रामरक्षक दलामध्ये बाळासाहेब आवारी, संजय आवारी, वाळीबा आवारी, रघुनाथ गावंडे, रामहरी आवारी, संदीप मोहिते, विजय मेंगाळ, संदीप पापळ, सुनीता मेंगाळ, नीता आवारी, शोभा कोल्हाळ यांचा समावेश आहे. आज दिनांक न्यूज मराठीसाठी अकोलेहून आकाश भालेराव.
बद्दल मी आमच्या ग्रामपंचायतीच्या वतीने व ग्रामस्थांच्या वतीने प्रथमतः त्यांचं स्वागत करते. आणि आपण आपल्या विषय असा आहे का ग्रामरक्षक दल स्थापन करणे. ग्रामरक्षक दल हा एक गावातील जे अवैध दारू आहे, इतर काही मटका वगैरे जे असतं त्याला बंदी करण्यासाठी ग्रामरक्षक दलाची स्थापना केली जाते. त्याच्यात थोडं फक्त माहिती मी तुम्हाला थोडक्यात देते प्रस्तावना, म्हणजे त्याच्यावरून लक्षात येईल का म्हणजे कशासाठी आपल्याला तो ग्रामरक्षक दल गावामध्ये स्थापन करायचा आहे.
आता त्यांनी म्हटलं ग्रामरक्षक दल कशासाठी स्थापन करत आहोत याचा प्रसार गावात करून जास्तीत जास्त उपस्थिती ग्रामसभेला राहील याचा प्रयत्न करावा. सुरुवातीला ग्रामरक्षक दल का स्थापन करतो ही भूमिका सविस्तर सांगण्यात यावी. गावातील दारू, मटका, गुटखा यामुळे होणारा गावातील त्रासही सांगावा व ते रोखण्यासाठी हे दल आवश्यक असल्याचे सांगावे. मग त्याच्यानुसार आपण आपल्या गावची मागणी पाठवतो की आमच्या गावात ग्रामरक्षक दलाची स्थापना करण्यास म्हणजे आम्ही तयार आहोत. त्याच्यानुसार मग तहसीलदार साहेब आपल्याकडे येतात ग्रामसभेमध्ये आणि त्यांच्या उपस्थितीत आपण ग्रामरक्षक दलाची स्थापना करतो. आता यामध्ये ग्रामरक्षक दलात जितके ग्रामपंचायत सदस्य आहेत तितके सदस्य ग्रामरक्षक दलात असतील. म्हणजे आपली जर समजा 11ची बॉडी आहे तर कमीत कमी 11 सदस्य ग्रामरक्षक दलात असतील. या समितीत सदस्य असणारे पूर्ण निर्व्यसनी असावेत व त्यांच्यावर पोलीस स्टेशनला कोणतेही गुन्हे नसावेत याची खात्री करण्यात यावी. एकूण सदस्यात 1/3 सदस्य या महिला असतील व अनुसूचित जाती जमाती यांचे सदस्य गावातील त्यांच्या लोकसंख्येच्या प्रमाणात असावेत. ग्रामरक्षक दलाची निवड तलाठी व ग्रामसेवक करतील. निवड करताना गावातील अवैध व्यवसाय बंद करण्यास संबंधित व्यक्तीचे योगदान ग्रामसभेने विचारात घ्यावे. या समितीची मुदत 2 वर्षाची असेल. दर महिन्याला ग्रामपंचायतमध्ये ग्रामरक्षक दलाची मीटिंग घ्यावी. ग्रामरक्षक दल निवड झाल्यावर त्यांचे नाव व मोबाईल नंबर व त्यापुढे निवड झालेल्या सदस्यांची सही अशी प्रत करून पोलीस स्टेशन, तहसीलदार, पंचायत समिती कार्यालयात तिन्ही कार्यालयात द्यावी. निवड झालेल्या सदस्यांचे पासपोर्ट साईज फोटो पोलीस स्टेशनला देऊन तेथून ओळखपत्र घ्यावे. ग्रामरक्षक दलाचे मुख्य काम गावातील अवैध दारू थांबवणे, मटका बंद करणे, गुटखा विक्री थांबवणे, त्यांच्या तक्रारी पोलीस व उत्पादन शुल्क विभागाला करणे हे आहे. त्याचबरोबर गावातील बालमजुरी व बालविवाह होऊ न देणे, व्यसनमुक्ती विषयावर कीर्तन व प्रबोधन कार्यक्रम करणे, गावात शांतता राखणे व सामाजिक कामे ही करावी. ग्रामरक्षक दलावर जरी जबाबदारी असली तरी संपूर्ण गावाने गावातील दारू, मटका, गुटखा थांबवण्याचा पूर्ण प्रयत्न करावा व आपले गाव व्यसनमुक्त करावे. म्हणजे थोडक्यात जे आपलं गाव आहे ते व्यसनमुक्त करण्यासाठी हा ग्रामरक्षक दल कार्यवाही करणार आहे, ते काम करणार आहे. त्यासाठी आपल्याला ग्रामरक्षक दलाची आजच्या सभेत स्थापना करायची आहे.
9ला फोन करता तुम्ही इथे उपस्थित नाही. आज आपण धामणगावआवारी या ग्रामपंचायतीमध्ये दारूबंदीच्या अनुषंगाने ग्रामरक्षक दल स्थापन केलेलं आहे आणि अशा प्रकारे आपल्याकडे एकूण 113 ग्रामपंचायत प्रस्ताव आलेला आहे. आणि मी विशेष अभिनंदन करेल हेरंब कुलकर्णी सरांचं की ज्यांच्या इनिशिएटिव्हमुळे, ज्यांच्या पुढाकारामुळे आपण तालुक्यामध्ये दारूबंदीची जी मोहीम राबवतोय त्यासाठी आपल्याला ज्या आवश्यक यंत्रणा आहेत त्या आपण सक्रिय करतोय. तर मी सर्वांना या माध्यमातून एकदा परत आवाहन करेल की आपण सर्वांनी केवळ हे ग्रामरक्षक दल आहे तेच काम करेल असं न करता प्रत्येक ग्रामपंचायत, प्रत्येक गावाने स्वतः विचार करावा आणि आपली जी पुढची पिढी आहे, भावी पिढी आहे, की त्यांच्यासाठी हे खूप आवश्यक आहे की कमी वयामध्ये आपण नको त्या व्यसनाच्या आहारी जाऊ नये आणि शिक्षण आणि व्यवसाय यामागे लागून आपण एक चांगली सुदृढ पिढी घडवू याची मला अपेक्षा आहे. धन्यवाद.
तालुक्याचे आमदार, गावाचे लोकप्रतिनिधी आणि प्रशासन एकत्र आलं तर काय होऊ शकतं याची आपली दारूबंदी चळवळ हे एक उदाहरण आहे. तालुक्याचे आमदार डॉक्टर किरण लहामटे यांनी दारूबंदीच्या संदर्भात पुढाकार घेतला. तहसीलदार, BDO, police यांनी त्याला साथ दिली. दारूबंदी समितीमध्ये सातत्यानं ग्रामरक्षक दल स्थापन करायचा पाठपुरावा तहसीलदारांनी केला, आमदारांनी त्याचा पाठपुरावा केला आणि गावोगावच्या सरपंचांनी साथ देऊन 113 गावचे ठराव आज ग्रामरक्षक दलाचे आलेले आहेत. आणि BDOंनी काल पत्र काढल्यापासून आज धामणगाव आवारी या गावानं तालुक्यातलं पहिलं ग्रामरक्षक दल आज तहसीलदारांच्या उपस्थितीत स्थापन केलेलं आहे. मला व्यक्तिगत आनंद हा आहे की धामणगाव आवारी हे माझं जन्मगाव आहे आणि या गावापासूनच आज ग्रामरक्षक दल स्थापन होत आहे. आदरणीय अण्णा हजारे यांनी पण तालुक्यातल्या जनतेचे याच्याबद्दल अभिनंदन केलं आहे आणि मला खात्री आहे की लवकरात लवकर 113 गावांमध्ये ग्रामरक्षक दल स्थापन होईल. ग्रामरक्षक दलाचं काम हे गावातील अवैध दारू, मटका, गुटखा ज्या चुकीच्या गोष्टी आहेत, बालविवाह असतील, बालमजुरी असतील, हे थांबवणं आहेच, पण त्याचबरोबर सकारात्मक वातावरण तयार करणं हे पण ग्रामरक्षक दलाचं काम आहे. त्यासाठी ग्रामरक्षक दलाने गावात कीर्तन आयोजित करणं, पथनाट्य आयोजित करणं, गावातील शाळेच्या मदतीनं प्रबोधन करणं आणि प्रबोधनामधून जास्तीत जास्त व्यसनमुक्ती करणं असा हा एक सकारात्मक विषय आहे आणि म्हणून याच्यामध्ये सर्व तालुक्यातल्या जनतेने सहभागी व्हावं असं मला मनापासून वाटतं.
बद्दल मी आमच्या ग्रामपंचायतीच्या वतीने व